विश्वास ठेवलाय. कुटुंबामध्ये जबाबदारीचं वाटप आहे. रोहित दादाला सांगितलं कर्जत जामखेड बघा. रोहित दादा इथं बारामतीत असून सुद्धा, आमदार होऊन सुद्धा कधी बारामतीत फारसे फिरकले नाही. तो नाही फिरकले. सुप्रियाताईंनी सुद्धा कधीही इथं तिकीट द्या, तिथं तिकीट द्या. आज जी मलिदा गँग तिकडे, त्याचं कारण काय आहे? मलिदा वाटला कोणी? दादा म्हणतात मी वाढपे आहे, सगळ्या महाराष्ट्रात सांगतात, पुणे जिल्ह्यात सांगतात मी वाढपे आहे आणि मी वाढतो. मी वाढप्याची ओळख असेल तर तुम्हाला जास्त वाढपे मिळेल. अहो दादा, तुम्ही जे जेवण वाढता ते जेवण कोणाचं आहे? ते जेवणाचे मालक कोण आहे? दादा, तुम्हाला कामच सांगायचे असतील ना, विकास कामं, विकास कामं, विकास कामं, तुम्ही जुलै 2023 नंतर जे एक हाफ दोन, जे एक फुल दोन हाफ मंत्रिमंडळ आहे ना तुमचं, त्या मंत्रिमंडळात आल्यावर काय काय केलं ते सांगा, आधीच सांगू नका. आयत्या पिठावर गावाडायला काय लागतं? vikas lavandela जर पालकमंत्री केला असता तर मी बी पहाटे 5ला उठलो असतो ना. अहो माझं नाव माझ्या आईबापाने चांगल्या कारणाने विकास ठेवलंय, पण सध्या विकास बदनाम झालाय. काय सांगायचं तुम्हाला? आता दादा म्हणतात मोदी की गॅरंटी, मोदी के परिवार. पवार परिवार कुठे गेला दादा तुमचा? तुम्ही मोदी परिवारात घुसला कसे काय? ज्या मोदीने तुमच्यावर 4 दिवस अगोदर तुम्ही जायच्या आधी 70,000 कोटीचा आरोप त्या भोपाळच्या सभेमध्ये केला होता, देवेंद्र फडणवीस बैलगाडी भर पुरावे घेऊन येणार होते. अजित दादा, तुम्हाला बदनाम करणारी भाजप होती, आरोप करणारे या देशाचे प्रधानमंत्री होते, आम्ही कुणी नव्हतो. ज्यांनी आरोप केला त्यांनी तुम्हाला वॉशिंग मशीन मध्ये टाकलं, चौथ्या दिवशी अर्धे उपमुख्यमंत्री केलं. हा काय प्रकार आहे? हे कुठली मोदी की गॅरंटी? 6,000 रुपये आमच्या शेतकऱ्यांना देतो म्हणून सांगतात, त्याचे मेसेज येतात. आमचा शेतकरी काय भिकारी आहे का? आमच्या पवार साहेबांनी 72,000 कोटीची कर्जमाफी एका झटक्यात केली. मेसेज नाही, काय नाही, शेतकऱ्यांच्या सातबारावर कर्ज पुरवठा त्या ठिकाणी करून. पवार साहेबांनी काय कामं केली हे आपल्याला सांगायची गरज आहे का? 5 मिनिटं फालतू. इकडे आरती होती, इकडे नारळ फुटतोय, याचा मला आनंद आहे. विजयाची तुतारी वाजलेली आहे. ज्या ज्या वेळेस पवार साहेब इथे या हनुमान मंदिरामध्ये येऊन नारळ फोडतात तेव्हा इथे विजयच असतो, हे संबंध देशाला आणि महाराष्ट्राला माहिती आहे. मित्रांनो, मी मगाचे जे काही मुद्दे होते ते रिपीट न करता आता पुढे जातो. मुद्दा आपला कुठपर्यंत आलता? 72,000 कोटीची कर्जमाफी. हे 6,000 पाठवतात, तीनदा मेसेज करतात, कॉल सेंटर मधून फोन करतात, 2,000 मिळाले का? अहो ते 2,000 आमच्या कुटुंबियातल्या सगळ्यांचं मोबाईल रिचार्ज करायला सुद्धा पुरत नाही.
इतकी शेतकऱ्यांची चेष्टा लावली. ज्या पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी आणि शेतीसाठी संबंध आपलं राजकारण पणाला लावलं, त्या पवार साहेबांनी कधी शेतकऱ्यांची चेष्टा केली नाही. आज मात्र या मोदी परिवाराकडनं शेतकऱ्याची चेष्टा होते. 2000 रुपये, 6000 रुपये तुम्हाला वर्षभरामध्ये पाठवतायत आणि 1 लाख रुपये घेतात. आपल्या खेड्यातल्या भाषेत देवीचाच घेऊन देवीला वळतात. म्हणजे तुमच्याकडनं 1 लाख काढायचे, खिशे कापायचे रोज जीएसटीच्या मार्फत. युरियाची गोण 2014ला केवढ्याची होती, आज केवढ्याची आहे? सगळ्या खताच्या किमती चेक करा, डिझेल पेट्रोल चेक करा, सगळं चेक केलं तुमच्याकडनं वर्षाला 1 लाख रुपये काढतात आणि तुम्हाला 6000 पाठवतात. शुद्ध फसवणूक आहे मित्रांनो. आजी दादा म्हणतात माझा लय वट आहे दिल्लीला. अहो तुम्हाला पालकमंत्री व्हायला 8 दिवस लागले, रुसला तुम्ही, मग तिकडे गेला आणि मग पालकमंत्री मध्ये मिळालं. पवार साहेब होते तेव्हा तुम्हाला रुसावं लागत नव्हतं, तुम्हीच ठरवायचे सगळं. लोकांना वाटायचं दादा म्हणजे पवार साहेब आणि पवार साहेब म्हणजे दादा, असंच सगळे म्हणत होते ना. आणि दादा म्हणतात मी विकासासाठी तिकडे गेलो, 25 वर्ष झालेला विकास आहे तो तुम्ही कशाला सांगता, तो साहेबांचा विकास आहे. कारण माळेगावच्या ITI पासून, जिल्हा दूध संघापासून, विद्या प्रतिष्ठान पासून, सगळ्या संस्था MIDC पासून आदरणीय पवार साहेबांनी आणल्या. आणि त्या नुसत्या बारामतीत नाही ST stand सारख्या. साहेबांनी महाराष्ट्र डोळ्यापुढे ठेवला होता. साहेबांनी इतिहासातनं बोध घेतात, भविष्याचा वेध घेतात आणि वर्तमानात सक्रिय असणारे आपले पवार साहेब आहेत. लक्षात ठेवा, पवार साहेबांनी या पुणे जिल्ह्यातल्या नव्हे महाराष्ट्रातल्या सगळ्या MIDC, नागपूरच्या बुटीबोरी MIDC पासून सुनील तटकरे यांच्या त्या रायगडच्या तिथल्या JNPT पर्यंत आणि बारामतीच्या MIDC पासून सगळ्या MIDC Ranjangaon पर्यंत आणि IT hub हिंजवडीचं किंवा इथलं लाखो सगळ्या जाती धर्मातले तरुण त्या ठिकाणी रोजगार जर मिळतोय तो साहेबांच्यामुळे मिळतोय. पण पुणे जिल्ह्यामध्ये जी काय ब्रिटिश काळातली 2-4 धरणं जर सोडली तर 5-6 धरणं जवळपास साहेबांनीच बांधलेली आहे. दादा तुम्ही एखादं धरण बांधलं का? बर ते जाऊ द्या, ते पण जाऊ द्या. साहेबांनी अनेक संस्था वटवृक्ष केला. विद्या प्रतिष्ठान सारखी संस्था असेल, केवीके कृषी रोपटं लावलं त्याचा वटवृक्ष केला. दादा तुम्ही एखादं रोपटं लावलं त्याचा वटवृक्ष केला असं दाखवा, एक संस्था दाखवा. नाही केलं. तुमचे लाडके देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा एखादा कुठं रोपटं लावलं त्याचा वटवृक्ष केला आम्हाला दाखवा. तुमच्या ते खोके सरकारमधले सीएम, अहो मराठा आरक्षणाच्या वेळेस या तिघांनी इतकं फसवलं महाराष्ट्राला. ते जरांगे पाटलाचं आंदोलन होतं, तुम्ही सगळ्यांनी बघितलं. उपोषण मागे घ्यायचं होतं, सरकारने आश्वासन द्यायचं होतं. हे पत्रकार परिषदेसमोर आले, सगळे पत्रकार मंडळी इथे आहेत. एकनाथ शिंदे साहेब स्टेजवर आले, पुढे माईक मांडले होते. एकनाथ शिंदे साहेब म्हणले आपण बोलून मोकळं व्हायचं. अजितदादा म्हणले it's okay, आणि फडणवीस म्हणले माईक चालू आहे.
अहो किती फसवतात, दिवसा डोळ्यात धुळफेक करता तुम्ही. ओबीसींना सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे, मराठ्यांना सांगितलं ओबीसी तिकडे शत्रू आहे, ओबीसीला उचकवायला तिकडे भुजबळांना पाठवलं, इकडे एकनाथ शिंदेना पाठवलं आणि अजितदादाला दोन्ही काही एंट्री नव्हती. काय प्रकार आहे? जाती जातीत भांडणं लावणं, तेढ निर्माण करणं. अहो पवार साहेबांनी 94 साली GR आणला, 272 जातींना आरक्षण दिलं, त्याच्यामध्ये कुणबी सह आरक्षण मिळालं. ही पवार साहेबांची कृपा आहे, सगळ्या जाती धर्मांना 272 जातींना. यांनी मात्र कॅबिनेटचं आश्वासन दिलं धनगर समाजाला बारामतीमध्ये, मोठ्या तोरातोरांनी बोलले 2014ला. 10 वर्ष झाली तरी धनगर समाजाच्या तोंडाला पानं पुसली. तो पडळकर नावाचा माणूस सोडलाय, आता कुठं गप झालाय काय कळालंच. साहेबांच्यावर रोज बोलायचं, रोज उठून. मित्रांनो, हे विकासासाठी गेलेले नाहीत, हे शाळेतलं पोरग सुद्धा सांगतोय हो. प्रफुल्ल पटेलांना क्लीन चिट मिळाली, पडलेल्या माणसाला साहेबांनी केंद्रीय मंत्री केलं, पण सुप्रियाताईंना नाही केलं. साहेबांनी किती माणसं मोठी केली. तिकडे आंबेगावला एक मोठा माणूस केला, मांडीवरच बसला होता. काय म्हणजे इतकं, अहो काय आहे, पण साहेबाचं एक वैशिष्ट्य आहे, साहेब म्हणजे श्रीकृष्ण आहे. ज्या बाजूला साहेब त्या बाजूला विजय. लोक दूध खायला तुम्हाला जी मतं मिळत होती साहेबामुळे मिळत होती. हे म्हणतात सुप्रियाताई माझ्यामुळे निवडून येत होत्या, आणि मग साहेब काय करत होते? काय म्हणजे किती फेकाफिकी. मला टीका नाही करायची, पण प्रश्न विचारायचा साधे हो. तुमचा एवढा वटे दिल्लीत आमच्या कांद्याची निर्यात बंद केली, दादा अमित शहाला भेटायचं होतं, तेवढी निर्यात बंदी उठवायची होती. आमच्या शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपये तुम्ही कापले, निर्यात बंदी करून शेतकऱ्याच्या तोंडात पानं पुसली, दुधाचे भाव वाढले. किती गोष्टी सांगता येतील. अहो पवार साहेबांनी FRP चा कायदा 2009 मध्ये केला, म्हणून FRP नुसार ऊसाची बिलं मिळतात साहेबामुळे. सगळ्या साखर कारखान्यांना वीज बिल प्रकल्प असेल, जे काय उपपदार्थ प्रकल्प आहेत, हे साहेबांनी कायदा सुरू केलं. पण साहेबांनी मात्र कधी भेदभाव केला नाही. विरोधी पक्षाचा आहे का आपला, साहेबांनी विकास कामामध्ये कधी राजकारण केलं नाही. पण हे माशे मांडवगडला गेले ना, अशोक पवारांना सांगितलं तू कारखाना कसा चालू करतो बघतो. असं कुठं असतं का दादा? हे तुम्ही शिकला. कालचं उदाहरण, मी जास्त वेळ घेत नाही, साहेबांना जायचं, ताईंना बोलायचंय, मला खूप बोलता, मी 2 तास बोलेल, पण पुन्हा येईल सेपरेट चालूच आहे आपलं. मुद्दा असा आहे, हे म्हणतात मी यशवंतराव चव्हाणांचा फोटो लावणार आणि लावते सध्या. काय यशवंतराव चव्हाणांचे कोणते विचार तुमच्या बरोबर येतो? एखादा विचार सांगा आम्हाला. आता मला सांगा, काल हे संभाजी भिडेला भेटले, किडे का काय ते संभाजी भिडे, त्या म्हाताऱ्याला भेटले, ज्या म्हाताऱ्याने आपल्या सावित्रीबाई फुले महात्मा फुल्यांचा अवमान केलाय, ज्यांनी संत तुकाराम महाराजांचा अवमान केलाय, त्या भिड्यासोबत काल दादा मीटिंग करतात. दादा हा यशवंतराव चव्हाणांचा विचार नव्हता.
आपले डॉक्टर अमोल कोल्हे शिरूर लोकसभा मतदारसंघातले, अहो यांना 4 जागा मिळाल्या, फुटले तर म्हणले 9 लोकसभेला मिळतील, 90 विधानसभेला मिळतील. हे सगळे फसणारे 4च मिळाले, बळबळ 4 आहे पट्टे घालून. तिथं बी बारामतीत उभं राहायला कोण नाही, घेणे देण्याचं वहिनीला उभं केलं. तिकडे शिरूरला कोणी उभं राहायला मिळाना मिळाना मिळाना, ते आढळरावला वर्षात 3 वेळा पक्ष बदलायला लावला. तिकडे धाराशिवला पाहुणी उभी केली आणि ती म्हणते मी कमळाची, आणि तिकडे प्रदेशाध्यक्ष बळच उभा केलाय, ते बी उभा राहतोय. कसं काय आता बघू कळाल तिथं साहेब जाणार आहेत आता. या 4 मधलं या चॅनलवाल्यांनी सांगितलं 4 मधला एकही येणार नाही. आणि मग लोकसभा झाल्यावर या महाराष्ट्राची काय नवीन नांदी चालू होणार आहे. 2024 ला महाविकास आघाडीचं सरकार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आल्याशिवाय राहणार नाही. आणि मग सुप्रियाताई आणि रोहित दादांना मी सारखा आग्रह धरलाय, तुमच्यासारख्या अनेकांनी कार्यकर्त्यांनी आग्रह धरलाय, ताई आणि रोहित दादा तुमच्यावर जबाबदारी इथून पुढे तुमच्या दोघांच्यावर जबाबदारी असेल. जिल्हा बँक येऊ द्या, बाजार समिती येऊ द्या, खरेदी विक्री संघ येऊ द्या, सोसायटी येऊ द्या, जिल्हा परिषद येऊ द्या, तुमच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी पॅनल सगळ्या ठिकाणी उभे राहतील आणि ठोसा ठोसा त्या ठिकाणी दिला जाईल. आमचे जे सामान्य कार्यकर्ते आहेत, जे मलिदा बँकचे सभासद नाहीत, ते पुढच्या काळामध्ये कारखान्याला डायरेक्टर दिसतील, कुणी बाजार समितीला दिसेल, कुणी जिल्हा परिषदला दिसेल. आता फक्त आपल्या सगळ्यांची एकच जबाबदारी आहे, आपण स्वतःला सगळ्यांनी स्वतःला शरद पवार समजायचे, स्वतःनी सगळ्यांना सुप्रियाताई समजायचे. आणि पुढचे 15 दिवस 18 दिवस जे आहेत बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपला पाहुणा रावळा सगळे आपले मतभेद विसरा, आपल्यातले युगो बाजूला ठेवा आणि सगळ्या ताकदीने रोज 4 तास जरी दिले ना तरी ताई 3 लाखांनी निवडून येणार. फक्त रोज 4 तास तुम्ही द्या. तुमच्या गावचं बूथ चालतंय का नाही बघा. बूथवर लोक हे काय काय ठिकाणी गडबड करण्याचा प्रयत्न करतील, पण हे मोबाईल आहे ना पिस्तूलपेक्षा भारी बरं का. या मोबाईलचा वापर करा, व्हिडिओ करा लगेच. कुणाला फोन आले, दमदाटी आले, रेकॉर्ड करा. मी घोषणा देतो, दडपशाही नाही चलेगी, हुकुमशाही नाही चलेगी, आणि भाषण थांबवतो. तुम्ही म्हणाल घोषणा द्यायला तयार आहेत? पहिल्यांदा म्हणायचं हुकुमशाही नाही चलेगी, नंतर म्हणायचे दडपशाही नाही चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. आता दडपशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. तुतारी तुतारी तुतारी. जय महाविकास आघाडी.
धन्यवाद.